Welcome back friends. तुम्हाला तर माहीतच आहे की आपण आपल्या Sopee English या चॅनलमध्ये स्पोकन इंग्लिश शिकत असताना व्याकरणाचा थोडा सुद्धा विचार करत नाही आहोत. म्हणजेच स्पोकन इंग्लिश शिकत असताना आपण स्पोकन इंग्लिशसाठी आवश्यक असणाऱ्या मूलभूत गोष्टींकडे लक्ष केंद्रित करत आहोत. म्हणजेच आपण ह्या मूलभूत गोष्टींना शिकून घेतलं की आपल्या मनावर व्याकरणाचा कोणताही ताबा येणार नाही किंवा व्याकरणाचं कोणतंही दडपण आपल्या मनावर येणार नाही. आणि या मूलभूत गोष्टी शिकणं अतिशय सोपं असतं हे तुमच्या लक्षात आलं असेल. त्याच अनुषंगाने आपण या अगोदर तुम्हाला सर्वनाम शिकवले, सर्वनामांबरोबरच आपण टू बीचे रूप शिकवले, सर्वनाम आणि टू बीचे रूप यांची सांगड कशी घालावी ते शिकवलं. त्याचबरोबर त्याच्या साहाय्याने छोटी छोटी वाक्य करायला शिकवलं. त्याच्यानंतर आपण एक पायरी चढून साधा वर्तमान काळ शिकवला, साधा वर्तमान काळाचे उपयोग सांगितले, त्याची रचना काय आहे तेही सांगितलं. आणि साधा वर्तमान काळाचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कुठे कसा वापर करायचा तेही शिकवलं. त्याचे उदाहरणांसहित आपण स्पष्टीकरणही तुम्हाला दिलं. कालच्याच व्हिडिओमध्ये आपण अपूर्ण वर्तमान काळ शिकायला सुरुवात केली. आता या अपूर्ण वर्तमान काळाचे उपयोग काय आहेत तेही आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. आणि अपूर्ण वर्तमान काळ आणि साधा वर्तमान काळ या दोघांमध्ये भेद काय आहे, तो कुठे कसा वापरावा, कारण की बोलत असताना तुमच्या मनामध्ये अशी शंका निर्माण होईल की मी आता या क्षणाला साधा वर्तमान काळ म्हणजे क्रियापदाचा मूळ रूपाचा उपयोग करू की मग अपूर्ण वर्तमान काळ की ज्याच्यामध्ये एम is R आणि क्रियापदाला I N G त्याचा उपयोग करू. तर साहजिकच आहे या ह्या प्रश्नाचं दडपण तुमच्या मनावर येऊ नये किंवा तुमच्या मनामध्ये थोडी सुद्धा शंका राहू नये या अनुषंगानेच आजचा हा व्हिडिओ आहे. आणि म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही कोणत्याही प्रकारे स्किप करू नका, जेणेकरून तुमची कोणतीही छोट्यातली छोटी गोष्ट सुद्धा मिस होणार नाही, जेणेकरून तुम्हाला शंभर टक्के खात्री राहील की मी जे काही बोलत आहे ते अतिशय शंभर टक्के बरोबर आहे. आणि म्हणूनच आपण आजच्या ह्या व्हिडिओला दोघांच्या तुलनेमध्ये सुरुवात करणार आहोत. तर तुम्हाला दोघांची तुलना सांगायचीच म्हटलं तर सर्वात प्रथम आपण याची रचना बघूया. साधा वर्तमान काळाची रचना काय आहे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. होकारार्थी रचनेमध्ये काय दिसतं तुम्हाला? कर्ता, क्रियापदाचं मूळ रूप, कंसामध्ये एस किंवा ई एस, कर्म आणि इतर शब्द. हे झालं साधा वर्तमान काळाचं होकारार्थी सूत्र किंवा त्याला आपण रचना म्हणतो. आता अपूर्ण वर्तमान काळामध्ये काय आहे तर ह्याच चार गोष्टी आहेत, वेगळं काहीच नाही. मी तुम्हाला या अगोदर सांगितलेलं आहे की इंग्लिश भाषा शिकत असताना तुम्हाला ह्या चार गोष्टींकडेच लक्ष द्यायचंय. कोणते? कर्ता, क्रियापद, कर्म, इतर शब्द. परंतु मग फरक काय होतो आहे तर बारकाईने बघा, तुम्हाला सूत्र तिथं स्क्रीनवर दिसत असेल की होकारार्थी रचना करत असताना, अपूर्ण वर्तमान काळाचं होकारार्थी रचना करत असताना काय होतं तर कर्ता एम is R, क्रियापदाच्या मूळ रूपाला I N G, कर्म, इतर शब्द. काय फरक जाणवला तुम्हाला?
साधा वर्तमान काळामध्ये क्रियापदाचं मूळ रूप म्हणजे पहिलं रूप आहे आणि अपूर्ण वर्तमान काळामध्ये क्रियापदाबरोबर I N G आलेला आहे आणि त्याच्या अगोदर एम is R आलेला आहे. म्हणजे बघा फरक काय झाला, तर क्रियापदामध्ये फक्त फरक पडलेला आहे. कर्ता कर्त्याच्या जागेवर आहे, कर्म कर्माच्या जागेवर आहे आणि इतर शब्द इतर शब्दाच्या जागेवर आहे. म्हणजे याचा अर्थ काय की आपण या अगोदर जे काही शिकलो ते जे काही मूलभूत गोष्टी आहे ते ॲज it is आपल्याला उपयोगात आणायचे, फक्त क्रियापदाचं रूप बदलायचं आहे. म्हणजे इंग्लिश हे एक छोटंसं बाळ आहे आणि ते हळूहळू कलेनुसार काय होत आहे, वाढत आहे. अशी तुम्ही काय करा, कल्पना करा की प्रथम त्याला आपण क्रियापदाचं मूळ रूप वापरलं होतं, आता आपण थोडंसं त्याची वाढ झाली आणि म्हणून तिथे आपण एम is R आणि क्रियापदाला I N G लावत आहोत, असं तुम्हाला लक्षात येईल. तर बघूया आता याच्या साहाय्याने आपण वाक्य करूया. आता मी तुम्हाला एक वाक्य देतो, काय की तो क्रिकेट खेळतो. आता तो क्रिकेट खेळतो याच्यामध्ये आपण काय लक्षात घेतो आहोत की तो नेहमी क्रिकेट खेळतो असा त्याचा अर्थ झाला. आणि नेहमी क्रिकेट खेळतो असा अर्थ झाला म्हणजे याचा अर्थ काय झाला की आपल्याला हा साधा वर्तमान काळ वापरायचा आहे आणि इथं क्रिया क्रियापदाचं मूळ रूप वापरायचं आहे. म्हणजेच he plays cricket. आता हे वाक्य आपण कसं केलं की he plays cricket, तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगितलं आहे की जो क्रिया करतो तो कर्ता असतो, ज्या शब्दामध्ये क्रिया दिसते ते क्रियापद असतं आणि ज्याच्यावर क्रिया घडते ते कर्म असतं. हे मी तुम्हाला या अगोदर सांगितलेलं आहे. आणि रचना काय सांगते, सर्वात प्रथम कर्ता घ्या आणि मग तो क्रिकेट खेळतो, याच्यामध्ये कर्ता कोण आहे, तो. का बरं, खेळण्याची क्रिया तो करतो आहे म्हणून आपण ही लिहून घेतलं. त्याच्यानंतर क्रियापदाचं आपण मूळ रूप लिहिलं. मूळ रूप काय आहे, प्ले. त्याला आपण एस किंवा ई एस लावला म्हणजे he plays. का बरं आपण एस ई एस लावला, तर मी तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की कर्ता ही, शी, इट हे जर असतील तर त्याच्या क्रियापदाला एस किंवा ई एस लावायचा, म्हणजे he plays झालं. आता कर्ता क्रियापद झाला की छोटासा अर्थ तयार होतो. काय अर्थ तयार झाला, he plays, तो खेळतो. आता स्वतःला विचारा बरं, काय खेळतो, तो उत्तर मिळालं की नाही तुम्हाला, क्रिकेट. म्हणजेच he plays cricket झालं. म्हणजे हे झालं साधा वर्तमान काळ. आता हेच वाक्य जर आपल्याला अपूर्ण वर्तमान काळात करायचं असेल तर आपण कसं म्हणणार, तो क्रिकेट खेळत आहे. आता तो क्रिकेट खेळत आहे आणि तो क्रिकेट खेळतो याच्यामध्ये काय फरक जाणवला तुम्हाला? तो क्रिकेट खेळतो असं म्हटलं की तो नेहमी क्रिकेट खेळतो असा अर्थ होईल, आणि तो क्रिकेट खेळत आहे असं म्हटलं तर कालच्या व्हिडिओमध्ये मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की बोलण्याच्या क्षणी घडत असलेली क्रिया सांगण्यासाठी आपण अपूर्ण वर्तमान काळाचा उपयोग करतो. म्हणजे तो क्रिकेट खेळत आहे म्हणजे आत्ता ह्या क्षणाला, बोलण्याच्या क्षणी तो क्रिकेट खेळत आहे असा अर्थ होईल. म्हणजेच he is playing cricket. आता तुम्ही म्हणाल की सर हे तुम्ही कसं काय केलं, he is playing cricket. आता बघा मी तुम्हाला काय सांगितलं होतं, जो क्रिया करतो तो कर्ता असतो. खेळण्याची क्रिया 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 कोण करत आहे? तो. आणि म्हणूनच आपण वरती तुम्हाला स्क्रीनवर रचना दिसत आहे अपूर्ण वर्तमान काळाची. काय रचना दिसत आहे? कर्ता, एम is R, क्रियापदाला I N G, कर्म, इतर शब्द. आणि म्हणून आपण कर्ता अगोदर लिहून घेतला ही. एम is R याच्यापैकी आपण इज लावला. आता एम is R पैकी आपण इजच का लावला? तर कालच्या तुम्हाला व्हिडिओमध्ये तक्त्यामध्ये सांगितलं होतं की ही, शी, इटच्या पुढे इज लागतं, म्हणजे एक वचन असेल तर इज लागतं. म्हणून ही एक वचन आहे म्हणून आपण तिथे इज लावला. He is. आता खेळण्यासाठी क्रियापद काय आहे? प्ले. त्याला काय लावायचं आहे आपल्याला? I N G. He is playing. आता कर्ता क्रियापद झाल्यावर छोटासा अर्थ तयार होतो. काय अर्थ झाला सांगा पाहू. He is playing, तो खेळत आहे. आता विचारा बरं स्वतःला, काय खेळत आहे? क्रिकेट. उत्तर मिळालं ना, म्हणजे कर्म मिळालं. जर आपण काय आणि कोणाला असा प्रश्न विचारला की आपल्याला कर्म मिळतं, हे आपण या अगोदर सांगितलेलं आहे. He is playing cricket म्हणजे तो क्रिकेट खेळत आहे. आता बघा, मी जर असं म्हटलं की he he is playing cricket now म्हणजे तो आत्ता क्रिकेट खेळत आहे, आणि he plays cricket every day म्हणजे तो दररोज क्रिकेट खेळतो, तर तुम्हाला ह्या दोघांमधला फरक जाणवला असेल. आता बघूया, तुमच्या मनामध्ये आणखीन एक प्रश्न निर्माण झाला असेल, सर आम्ही कसं ओळखायचं की आमच्या मनात आलेला हा जो विचार आहे तो साधा साधा वर्तमान काळाचा आहे की अपूर्ण वर्तमान काळाचा आहे? हो की नाही? स्वाभाविक आहे, असा प्रश्न प्रत्येक विद्यार्थ्याला पडतो. आता बघूया, आपल्याला आपली मराठी थोडीफार तर समजली पाहिजे. जेव्हा जेव्हा वाक्याच्या शेवटी, वाक्याच्या शेवटी, पुन्हा एकदा वाक्याच्या शेवटी हे अक्षर येतात, कोणते? तो, ते, तात, तोस. पुन्हा एकदा तो, ते, तात, तोस. हे जर अक्षर येत असतील तर समजून घ्यायचं की हा साधा वर्तमान काळ आहे. आता बघा, तो क्रिकेट खेळतो, खेळतो, तो हे ना शेवटी तो आला. समजून घ्या की मुलगी असेल तर ती क्रिकेट खेळते, ते आलं बघा, हो की नाही? तू क्रिकेट खेळतो, तुम्ही क्रिकेट खेळतात, बघा तात तात आलं. म्हणजे आपल्या मराठीमध्ये आपण साहजिकच आहे, आपण काल्पनिक वाक्य च्या साहाय्याने आपण इंग्लिश बोलायला शिकत आहोत आणि म्हणून तुमच्या डोक्यात येणारे जे विचार आहे ते विचार साधा वर्तमान काळात आले आहे की अपूर्ण वर्तमान काळात आले आहे हे पण आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच तो क्रिकेट खेळतो म्हणजे तो, ते, तात, तोस हे अक्षर जर शेवटी असेल तर तो साधा वर्तमान काळ. आणि आता मग अपूर्ण वर्तमान काळ कसा ओळखायचा? तर शेवटी त अधिक आहे असं जर आलं तर समजून घ्यायचं की हा अपूर्ण वर्तमान काळ आहे. आपल्या मराठीत शेवटी त अधिक आहे असं जर आलं तर समजून घ्यायचं की हा अपूर्ण वर्तमान काळ आहे. आता तो क्रिकेट खेळत आहे, ती वर्तमानपत्र वाचत आहे, म्हणजेच she is reading a newspaper.
तो माझ्याकडे येत आहे. He is coming to me. येत आहे. ते मला बोलवत आहेत. बोलवत आहे, हो की नाही? They are calling me. म्हणजे अशा प्रकारे आपल्या मराठीमध्ये ज्या प्रकारे आपण विचार करतो त्याच्यावरून लक्षात येतं की हा साधा वर्तमान काळ आहे, म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे, की मग हा अपूर्ण वर्तमान काळ आहे, म्हणजेच प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे. हा फरक आपल्याला समजला की मग आपण अतिशय शंभर टक्के खात्रीने साधा वर्तमान काळ असेल तर मूळच रूप ठेवायचं, म्हणजे बोलताना पण क्रियापदाचं मूळच रूप वापरायचं. तो माझ्याकडे येतो, He comes to me. तो माझ्याकडे येत आहे, He is coming to me. बघा, तो माझ्याकडे येतो असं म्हटल्याबरोबर मी कम्स म्हणजे फक्त क्रियापदाचं मूळ रूप वापरलं, आणि तो माझ्याकडे येत आहे असं म्हटल्याबरोबर मी काय म्हटलो? He is coming to me. तो माझ्याकडे येत आहे, हो की नाही? Our teacher teaches English. आमचे शिक्षक आम्हाला इंग्लिश शिकवतात, शिकवतात, हो की नाही? म्हणजे काय झालं? साधा वर्तमान काळ. आणि मी काय म्हटलो? Our teacher teaches English. Teaches, बघा मी क्रियापदाचं मूळ रूप वापरलं. Our teacher is teaching us a poem. आमचे शिक्षक आम्हाला एक कविता शिकवत आहेत, शिकवत आहेत. Our teacher is teaching, is teaching. बघा मी काय केलं की लगेच शिकवत आहे असं म्हटल्याबरोबर लगेच is teaching करून घेतलं. म्हणजे कर्ता कर्त्याच्या जागेवर राहतो, कर्म कर्माच्या जागेवर राहतो, इतर शब्द इतर शब्दाच्या जागेवर राहतो. फक्त काय बदल केला मी? क्रियापदामध्ये बदल केला. म्हणजे मला कुठे मूळ रूप वापरायचं आहे आणि कुठे क्रियापदाला I N G आणि ॲम is R वापरायचं आहे, हे मी कशावरून लक्षात घेतो? माझ्या डोक्यात येणारे जे विचार आहेत ते साधा वर्तमान काळातले आहेत की अपूर्ण वर्तमान काळातले आहेत. कारण आपल्याला ह्या मूलभूत गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कारण का? कारण की आपण मूलभूत गोष्टीच्या साहाय्याने इंग्लिश शिकत आहोत, हो की नाही? सॉरी, तर आपण ह्या मूलभूत गोष्टीच्या साहाय्याने काय करत आहोत? इंग्लिश शिकत आहोत. आणि इंग्लिश शिकत असताना आपल्याला तर आपली मातृभाषा आली पाहिजे. आणि तुम्हाला आणखीन एक गमत सांगू का विद्यार्थी मित्रांनो? तो माझ्याकडे येत आहे, आपण हे कसं म्हणतो माहिती का? तो माझ्याकडे येतोय, हो की नाही? बोलतो ना असं. ती वर्तमानपत्र वाचते, वाचते. ती मला चिडवत आहे, नाही ती मला चिडवते, हो की नाही? असं बोलतो की नाही आपण? असं बोलत असताना हे लक्षात घ्यायचं की आता आपल्या डोक्यात आलेले हे जे विचार आहे हे नेमके साधा वर्तमान काळातले आहेत की अपूर्ण वर्तमान काळातले आहेत. मग त्यावेळेस अशा वेळेस काय करायचं की घटना नेहमी घडते, की आत्ता घडत आहे हा फरक समजून घ्यायचा. नेहमी घडत असेल तर शी टीजेस मी, ती मला चिडवते. परंतु आत्ता जर चिडवत असेल तर शी is teasing मी, ती मला चिडवत आहे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. म्हणजेच काय की आपण जे शिकलो त्याच्या साहाय्याने आपण काय करत आहोत, दैनंदिन जीवनामध्ये या सर्व गोष्टींचा समावेश करून घेत आहोत. आता इथून पुढे खूप काही जर आणखीन जास्त सांगितलं तर ते ओव्हरलोड होऊन जाईल, हो की नाही? म्हणून आजचा हा व्हिडिओ थोडासा आपण आता इथेच थांबवूया. तर तुम्हाला हा फरक जाणवला असेल की साधा वर्तमान काळ केव्हा वापरायचा आणि अपूर्ण वर्तमान काळ केव्हा वापरायचा. आणि हो, आपली मराठी शुद्ध बोलण्याचा प्रयत्न करा जेणेकरून इंग्लिश लवकर समजेल. कारण की मी सुद्धा माझ्या दैनंदिन जीवनामध्ये म्हणजे माझ्या घरगुती जीवनामध्ये अशुद्ध बोलतो, मान्य करतो मी, परंतु इंग्लिश शिकवत असताना तर आपल्याला आणि शिकत असताना तर शुद्ध बोलणं खूप गरजेचं ठरेल, जेणेकरून आपल्याला आपल्या मराठी भाषेच्या साहाय्याने इंग्लिश सहजतेने शिकता येईल. ती माझ्याकडे येते, तो तिकडे जातोय, जातोय, तो तिकडे जात आहे, असं आहे. आणि आपली साहजिकच आहे, आपली मराठी भाषा खूप अतिशय संपन्न भाषा आहे. आणि संपन्न भाषा आहे तर ह्या मराठी भाषेमध्ये छोटे छोटे आपल्या आपला महाराष्ट्र सुद्धा काही छोटासा नाहीये, भरपूर मोठा आहे. आणि जर पन्नास किलोमीटरच्या अंतरावर भाषेमध्ये थोडासा बदल होतो हे आपण शिकलो आहोत किंवा हे आपल्याला माहीत आहे. काही ठिकाणी खानदेशी भाषा बोलली जाते तर काही ठिकाणी अहिराणी भाषा बोलली जाते, काही ठिकाणी मालवणी बोलली जाते तर काही ठिकाणी कोकणी बोलली जाते. आणि त्या त्या भाषेचा आपल्या ह्या मराठी भाषेवर परिणाम होतो. आणि तो परिणाम झाल्यामुळे आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कसं बोलतो हे आपल्या जीवनावर अवलंबून असतं किंवा आपल्या सराउंडिंगवर अवलंबून असतं. परंतु इंग्लिश भाषा शिकायची म्हटल्यानंतर आपण शालेय मराठी भाषा जी शिकतो ना त्याच्या साहाय्याने आपण शिकण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करूया. तसं मी तुम्हाला छोट्या मोठ्या हे जे काही बदल झालेत हे तर तुम्हाला सांगितले, तुम्ही पण तुमच्या जीवनाशी निगडीत हे काय केलं असेल, लक्षात घेतलं असेल, हो की नाही? तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि हो, सोपी इंग्लिश ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, मी असंही बघितलंय की तुम्ही सबस्क्राईब करतायत परंतु नोटिफिकेशनचं जे बेल आयकन आहे ते क्लिक करत नाही आहेत. ते बेल आयकन पण क्लिक करा आणि तिथे क्लिक केल्याबरोबर तुम्हाला ऑल वर क्लिक करायचं आहे. बेल आयकनवर क्लिक केलं की लगेच ऑल वर क्लिक करायचं, म्हणजे जेणेकरून मी जो व्हिडिओ टाकला तो व्हिडिओ लगेच तुम्हाला येऊन मिळेल. आणि हो, काही आपले विद्यार्थी किंवा आपले चॅनलला पसंत करणारे, अतिशय आवडीने बघणारे आग्रहाने सांगत आहेत की सर आपल्या व्हिडिओला नंबर्स द्या. मी नंबर देण्याचा प्रयत्नही केला, एक ते दहा मध्ये मी नंबर्स पण दिलेत, थंबनेलमध्ये तुम्हाला ते नंबर दिसतही असतील, परंतु माझं असं लक्षात आलं की नंबर दिल्यानंतर विद्यार्थ्यांना असं वाटतं की कालचाच विषय आज पुढे सर शिकवत असतील आणि म्हणून कदाचित ते बघत नसावेत असं मला वाटतं, शंका आहे. आणि म्हणूनच तो नंबर सिस्टीम मी काय केली आहे, बंद केली आहे. तर तुम्ही काय करू शकता, चॅनलवर जाऊ शकता. चॅनलवर जाण्यासाठी लोगोवर क्लिक करा. आपलं मोबाईल तुम्ही असा उभा पकडला की तुम्हाला इथं सोपी इंग्लिश हा लोगो दिसेल, तिथं क्लिक करा. तिथं क्लिक केल्यावर तुम्हाला व्हिडिओज, ऑल व्हिडिओज, प्लेलिस्ट, प्लेलिस्टवर क्लिक करा. आणि प्लेलिस्टवर क्लिक केल्यानंतर फार बेसिकपासून, रिव्हिजनपासून, त्याच्यानंतर प्री हायर पासून तर नंबर सिरीज पर्यंत अशी मी काही गटवारी केलेली आहे. त्या गटवारीला तुम्ही बेसिकपासून सुरुवात करा. हळूहळू तुम्ही सर्वच व्हिडिओज पाहून मोकळे होशाल आणि इंग्लिशमध्ये तुमच्या सुधारणा करून घेशाल अशी अपेक्षा करतो. तर आत्ताच्या पुरता आज एवढंच थांबूया आणि फेसबुकवर जर बघत असाल तर पेजला फॉलो करा. नमस्कार.